तर विधान परिषदेत आज घाटकोपर दुर्घटनेचे पडसाद पाहायला मिळालेत. होर्डिंगवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलाच खटका उडलाय. पाहुयात यावेळेस नेमकं काय घडलं होतं ते.
तर होर्डिंगची लायसन डिपार्टमेंटने दिलेली परमिशन, त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या साईजपेक्षा जास्त ज्यांनी होर्डिंग बनवली आहेत, मी तुम्हाला सोमवारी यादी देतो. आपण अधिवेशन संपायच्या आतमध्ये त्यांच्यावर कारवाई करणार का? डिजिटल होर्डिंग आता सध्या मुंबईत मोठ्या प्रमाणात चालू आहेत आणि डिजिटल होर्डिंग या फुटपाथला लागून हायवेवर आहेत.
हो, डिजिटल वर कालच डिजिटल होर्डिंग.
होर्डिंगचा नियम आहे की होर्डिंग किती फुटावर असायला पाहिजे मुख्य रस्त्यापासून. आज मुंबईमध्ये तुम्ही बांद्रापासून जर गोरेगावपर्यंत गेलात किंवा दहिसरपर्यंत गेलात तर ही जी डिजिटल होर्डिंग आहे याला महानगरपालिकेने, आरटीओने याला विरोध केलाय की ड्रायव्हरचं लक्ष जातं आणि ऍक्सिडेंट होतो, त्यामुळे ही होर्डिंग आपण ताबडतोब काढून टाकणार का? आज अख्ख्या मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांचे विदाऊट परमिशन होर्डिंग लागली आहे. मी आणि मुख्यमंत्री दोघेही नागरिक आहोत, दोघांनाही कायदा समान आहे. जर माझ्यावर गुन्हा दाखल झालाय तर हा जो विद्रुपीकरणाचा गुन्हा आहे हा त्यांच्यावर आपण दाखल करणार आहात का?
माननीय सन्माननीय सदस्य अनिल परब साहेब जे सोमवारी यादी देतील ती पुढची सोमवारी सोमवारपर्यंत तपासली जाईल आणि त्याच्यामध्ये अनधिकृत जर होल्डिंग असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
ते त्यांची लिस्ट तपासून घेतील ना, ते तुमची लिस्ट तपासून घेतील, त्याच्यासाठी काय
विद्रुपीकरणाच्या कायद्यानुसार जी होल्डिंग डिजिटल होल्डिंगच्या बाबतीमध्ये देखील मी सांगितलं ना, मगाशी तेच सांगत होतो की तीस दिवसामध्ये या सगळ्या गोष्टीचा सर्व्हे करण्याचे पुन्हा एकदा आजच निर्देश दिले जातील. त्याच्यामध्ये जे जे काही चुकीचं असेल, नियमबाह्य असेल, हे आरटीओना विचारून देखील कार्यवाही केली जाईल. परंतु भिंडे नामक जे जेलमध्ये आहेत त्यांची देखील जी काही साठ बासष्ट होल्डिंग होती त्याच्यावर देखील कोणाकोणाचे फोटो लागलेले होते, कोणाकोणाचे वाढदिवसाचे फोटो होते, कोणाचे सत्काराचे फोटो होते, त्याची देखील माहिती घेतली जाईल आणि त्यांच्यावर पण कारवाई केली जाईल.
ते ऐकून घ्या.
आणि इथे आपण बसून सगळे अनधिकृत होर्डिंग्ज, म्हणजे जे ऍडव्हर्टाइजमेंटच्या ऑफिशियल जागा आहे त्या त्या व्यतिरिक्त इकडे चर्चा होते. माझं म्हणणं, इथे बसलेले आपल्याला कोणालाच याच्यावर चर्चा करण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण आपण सगळेजण अनधिकृत होर्डिंग्ज सगळे आपले कार्यकर्ते लावतात, आपले चेहरे आहेत. मग सगळ्यांच्या मग इथे मग कोणालाच नैतिक अधिकार नाही इथे बोलायचा, इथे बोलायचा कोणालाच नैतिक अधिकार नाही.
ते पण महिला सदस्यांना बोलू द्या, तुम्ही खाली बसा. त्यांचं पूर्ण ऐकून घ्या.
सभापती महोदय, मला संरक्षण द्या.
अनिल परब ते बोलतायत.